देशातील सर्वोत्तम aviation gallary पुण्यात शिवाजीनगर या ठिकाणी नुकतीच सुरू झालेली आहे. गॅलरीमध्ये विमानांचा सर्व इतिहास मांडलेला आहे. तसेच अत्याधुनिक विमानांचे प्रतिकृती पण ठेवलेले आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीने प्रदर्शित केलेलं आहे. तसेच दीपक शेळके व त्यांचे सहकारी हे सर्वांना माहिती अतिशय उत्तम पद्धतीने सांगतात. सर्वांनी एकदा आपल्या मुलांसह या गॅलरीला अवश्य भेट द्यावी. काँग्रेस भवनाच्या जवळ ही गॅलरी आहे.
नमस्कार, मी दीपक शेळके. मी पुणे एव्हिएशन गॅलरीतनं जी गॅलरी आहे तर त्यामध्ये गाईड्स इन्चार्ज म्हणून वर्क बघतो आहे. माझ्याबरोबर आणखीन माझे काही सहकारी आहेत, तसे अनुश्री तळेकर मॅडम असतील किंवा मी दीपक शेळके. यामध्ये जर आपण बघितलं तर शिवाजीनगरला इंडियातली नंबर 1ची गॅलरी स्टार्ट झाली आहे, aviation gallary. यामध्ये आम्ही टोटली एव्हिएशन सेक्टरबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन यामध्ये आपल्याला बघायला भेटती. यामध्ये जर बघितलं तर आपण तर एअरक्राफ्ट टोटली, त्यानंतर हेलिकॉप्टर्स वगैरे त्यांची पूर्ण प्रॉपर इन्फॉर्मेशन दिली जाते. aviation गॅलरीला तुम्ही इथे व्हिजिट करू शकता, आपल्या मुलांना वगैरे घेऊन येऊ शकता, त्यांना इथनं एक इन्स्पायरेशन भेटेल, ते एव्हिएशन सेक्टरमध्ये करिअर करू शकतात. aviation सेक्टरबद्दल आपल्याला बऱ्यापैकी माहिती नसली तर ते इथे आपल्याला गाईड केली जाते टोटली. त्यानंतर जसे पक्षी वगैरे हवेत उडतायत, देवांचे पुष्पक विमान वगैरे जसे घेऊन फिरायचे. त्यानंतर लिओनार्डो दा विंची यांच्या मनात कल्पना आली की सगळे हवेत उडतायत, माणूस पण हवेत उडू शकतो का? तर त्यांनी ऑर्निथॉप्टरचा स्केच काढलं. तर ते ऑर्निथॉप्टरचा स्केच काढल्यानंतर त्यांनी सेकंड वाला स्केच काढलं एरियल स्क्रूचं. तर ते एरियल स्क्रूचं ते जसं पेपर प्लेन्स बनवतो, बनवलं तू पेपर प्लेन बनवलंय, पेपर प्लेन बनवतो, तसं त्यांनी एक मॉडेल बनवलं एरियल स्क्रूचं. तर ते ज्यावेळेस जसं फ्लाय करण्यात आलं तर त्याची जी कन्सेप्ट त्यावेळेस वापरण्यात आली त्यामध्ये, तर ती आता करंटली आपल्याला हेलिकॉप्टरमध्ये बघायला भेटते. जसं विमानाचा शोध राईट ब्रदर्सने लावला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे राईट ब्रदर्सच्या आधी 8 वर्ष आधी तर यांनी जे पहिले प्लेन्स उडवले त्यांचं हिस्ट्रीमध्ये कुठेही नाव नव्हतं, यांचं फक्त एका केसरी वृत्तपत्रात त्यांचा उल्लेख केला गेला होता. त्यानंतर यांनी प्रॅक्टिकली बनवलं, म्हणजे यांनी एक कन्सेप्ट वाईज बनवून बघितलं, पण यांच्याकडे थिअरी कुठनं भेटली? जसं आपल्याकडे भगवद्गीता वगैरे लिहिलेले आहेत किंवा वेगवेगळे जे ग्रंथ लिहिले आहेत, रामायण महाभारत वगैरे, तर ते ग्रंथासारखाच एक 6500 वर्षापूर्वी महर्षी भारद्वाज यांनी वैमानिक शास्त्र नावाचं एक पुस्तक लिहून ठेवलंय. तर त्यामध्ये आपल्याला बघता येईल, आपल्याला वाचण्यासाठी आहे.
लायब्ररीत वगैरे अवेलेबल आहेत आता. तर त्यामध्ये आपण जर बघितलं 6500 वर्षापूर्वी आताचे जे विमान आहेत तर त्यांचं स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे, त्यांच्यात मटेरियल कोणतं वापरायचंय हे टोटली त्यांनी त्यामध्ये लिहिलेलं आहे. तुमच्या तिघा चौघापैकी कोण मला याचे एरोप्लेनचे पार्टचे नावं सांग.
ते दोन साईडचे.
हे वाला का हे वाला?
हां, खालचं.
हे वाला.
हां, त्याच्यावरचं ते पंख आहेत आणि ते मागचं ते पण पंख.
ओके, येस, साईड कोणता आहे हे? हे पण पंख आहेत का?
नाही, ही टायर आहे.
ओके, हे का?
हां, हे आणि ते सीट.
ओके, मी सांगतो एकदा नावं. हे कॅबिन्स काय असं म्हणणं मोठे नाही. Wings, engine, stabiliser, stabiliser plus radar, wheels. कुठलं आहे? करेक्ट, करेक्ट का? इंजिन बरोबर आहे का? नक्की असला कॉन्फिडन्स असला पाहिजे. वा. एरोफॉईल, एरोफॉईलचे टाईप, विंग, विंगचे टाईप, विंगची असेंब्ली कशी केली गेली जाते, हाय विंग, मिडल विंग आणि लो विंग. आता यामध्ये जे विंगचे टाईप दिलेत खाली तीन, त्यामधलं ते प्लेन मध्ये कोणते विंग्स वापरले. प्रिन्सिपल न्यूटन थर्ड लॉ जर सांगायचं म्हटलं तर Newton third law, every action is equal and opposite reaction. जसं प्लेन हवेत उडतंय, हेलिकॉप्टर हवेत उडतंय, तर त्यामागे कसं उडतंय तर ते सांगायचं म्हटलं तर जसं हेलिकॉप्टर, आता जमिनीवरती हेलिकॉप्टर आहे तर त्याचं फ्लाय कसं होत असेल, कसं ते वरती टेक ओव्हर करत असेल, any idea? Every action is equal and opposite reaction. कसं कंट्रोल केलं जातं त्याचं डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं.
वरनं एअरफोन्स पण समोसा ते वरती असं कसं खालून प्रेशर चालू जसं की हेलिकॉप्टर
सेम त्यामध्ये काय होतं सर, खालनं हवा सोडली जाते आणि ते वरती जातं. ते काय झालं, सकाळी लहान मुलं आलते, त्यांनी प्रेस करून करून त्यांना ते झालं, लूज कनेक्शन आलं आहे आतमध्ये. मला ते खोलायचं पूर्ण, पण कंटिन्युअसली चालू, कंटिन्युअसली तेच चालू, 1 2 1 2 1 2 कंटिन्युअसली तेच चालू. मला टाइमच होतो. मॅडम जी, ब्लॅक बॉक्स क्या होता है?
एक मिनिट.
जेव्हा काही क्रॅश किंवा ॲक्सिडेंट होतो त्या पायलटची आवाजाची रेकॉर्डिंग त्या कॅबिन.
पायलट करेक्ट, एक पार्ट झाला तो. आणखी
विमानातल्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीची रेकॉर्डिंग
प्रत्येक गोष्टीची रेकॉर्डिंग.
करेक्ट, सेकंड पार्ट झाला.
पायलटचा.
आणखीन काय काय करता येत असेल, आणखीन काय असेल त्यामध्ये म्हणजे?
GPS आणि डेटा वगैरे सगळा स्टोअर असतो ना त्यावेळेस.
करेक्ट, तर ब्लॅक बॉक्स जो आहे तर तो ब्लॅक नाव आहे फक्त, तो ऑरेंज कलरमध्ये असतो.
किती
तर तो टिटॅनियम धातूपासून बनवलेला असतो, कारण की जरी पूर्ण प्लेन क्रॅश झालं तरी त्याला काहीही होत नाही त्या धातूपासून असल्यामुळे. तर त्यामध्ये दोन प्रकारचा डाटा स्टोअर केला जातो. एक म्हणजे जे पायलट सरांसोबत जे कम्युनिकेशन चालू आहे तर ते रेकॉर्ड केलं जातं. त्यानंतर सेकंड म्हणजे सरांनी जसं सांगितलं एरोप्लेनचे जे टोटल पार्ट वर्किंग आहेत जे फ्लाय करण्यासाठी, तर त्यांची जी प्रोसेस चालू आहे तर ती प्रोसेस रेकॉर्ड केली जाते टोटली सेकंड टाईपमध्ये. यामध्ये हार्ड डिस्क आणि पेनड्राईव्ह सारखं हे टोटली वर्क करतं. यामध्ये जे लेटेस्ट व्हर्जन होतं तर ते 30 मिनिटापर्यंत डाटा स्टोअर करायचं. आत्ताचं जे अपडेटेड व्हर्जन आहे तर त्यामध्ये 120 मिनिटापर्यंत डाटा स्टोअर केला जातो, म्हणजे 2 तासाचा डाटा आपल्याकडे रेकॉर्डेड असतो. आता यामध्ये जर तसं जर क्वेश्चन जर पडला की जर 10 तासाची किंवा 8 तासाची फ्लाईट असल्यावरती तुमच्याकडे फक्त 2च तासाचा डाटा रेकॉर्ड होतोय, मग तो कसा होणार? आपल्याला त्यामध्ये फक्त पाहिजे एक लास्टचे 10 ते 20 मिनिटचा डाटा, तर तो कसा होणार? 8 तासाची फ्लाईट आहे, त्यामध्ये जर समजा 2 तासाचा डाटा रेकॉर्ड झाला फर्स्टवाला, त्यानंतर लास्टवाला जी आपल्याला इम्पॉर्टंट आहे ती कसं होणार? काही आयडिया? आधीचं काय करतं, 2 तास झाले की त्या बॅक साईडच्या ज्या अर्ध्या तासाचं आहे तर ते डिलीट करतं आणि पुढचं घेत चालतं. त्यामध्ये आपल्याला फक्त लास्टचा हे पाहिजे, म्हणजे आता लास्टचे 5 मिनिटामध्ये जर इंजिनमध्ये काही प्रॉब्लेम आला असेल, त्यामुळे जर क्रॅश झाला असेल तर आपल्याला खाली जे दुसरं एअरक्राफ्ट आपण फ्लाय करणार आहेत तर त्यामध्ये आपण ते इंजिन व्यवस्थित चेक करून घेऊ शकतो. यासाठी आपल्याला तिथं इन्फॉर्मेशन प्रॉपर कळते की ॲक्सिडेंट कशामुळे झाला.
म्हणजे फक्त ऍक्सिडेंट झाल्यानंतर चेक करतात का?
ॲक्सिडेंट झाल्यानंतरच. त्यानंतर या रूममध्ये जे वर्ल्डमधल्या टोटल एअरलाईन्स कव्हर अप केलेल्या आहेत बऱ्यापैकी. तर यामध्ये जसं आपण बघितलं जपान एअरलाईन पासनं बोईंग 747 पासनं सगळ्या टोटली दिलेल्या. त्यानंतर स्क्रीनवरती आपल्याला त्या त्या प्रत्येक प्लेन वाईज इन्फॉर्मेशन दिलेली, त्याची हाईट किती जाते, फ्युअल कॅपॅसिटी किती आहे, सेटिंग कॅपॅसिटी किती आहे, हे टोटली.
सगळ्यात
आपण आता आम्ही दोघंच आता मॅडम
मला सांगता.
त्यानंतर आपल्याला
एक बॅच
ओके, तर ते आपण बॅच वाईज आपण हे करतो, बनवतो, सात सात बनवतो.
त्याला विचारलं
कार्गो
झाले आपण
Weight and quality.
वाईट वगैरे लावले असताना.
एक हेलिकॉप्टर नाही आहे, दोन.
अरे ते फ्लाय झाले, ते आलेच नाही अजून परत, रिटर्न आलेच नाही ते. ते बोलले मी नाही येत आता.
हे का? हे.
द्रोणद्वारे आपण
कॅमेरा लावला.
बॅटरी.
बॅटरी तिकडे असते.
बाकीचे गेलेत का? ते कंबाईन करण्यासाठी थांबलोय, ते बघून बघून जात आहेत नेमकं मला.
I think इतकेच होते, बाकीचे त्यांचं झालं ना बघणं, ते गेलेत ते.
आपण टोटली हेलिकॉप्टर्स आणि ड्रोन याबद्दल इन्फॉर्मेशन घेणार आहे. तर त्यामध्ये हे जे फर्स्ट वाले चार आहेत, तर हे नेव्हीसाठी वगैरे वापरले जातात. त्यानंतर हे कॅनडा आणि हे पोलीस वाला, तर हे पोलीस मिशनसाठी वगैरे वापरले जातात. त्यानंतर चिनूक CH-47 हे अमेरिकेचं आहे. अमेरिकेने ज्यावेळेस ट्राय केला त्यावेळेस त्यामध्ये काहीतरी इश्यू आल्यामुळे ते ब्लास्ट झालं, तेव्हापासून अमेरिकेने ते बंद केलंय. आता आपल्याकडे ते वर्किंग आहे. यामध्ये आपण जास्तीत जास्त वेपन्स घेऊन जाऊ शकतो. त्यामध्ये जर त्याचा जर आपण स्टोरेजचा विचार करतोय तर त्यामध्ये आपण एक रणगाडा सुद्धा कॅरी ऑन करू शकतो. हे उरी सर्जिकल स्ट्राईक मूवी मध्ये आपण बघितलंय. त्यानंतर बिपिन रावत सरांचा जो ऍक्सिडेंट झाला होता तर ते Mi-17 हे हेलिकॉप्टर होतं. त्यानंतर ट्रेनिंगसाठी वगैरे जे वापरलं जातं तर ते बेल 47 हे हेलिकॉप्टर आहे. Single engine, single seating capacity वगैरे असते त्यामध्ये. ते जास्त करून पायलट ट्रेनिंगसाठी वगैरे वापरलं जातं. आता त्यामध्ये जसं आपण बघतोय एरियल व्ह्यू टोटली, तर ड्रोनचं जे आहे तर यूज जास्त करून व्हिडिओज वगैरे यासाठी केला जातो. तसंच जसं आता प्रीवेडिंगसाठी, फोटोशूटसाठी वगैरे आपण यूज करतो ड्रोनचा, त्यामध्ये आणखीन भरपूर नवीन नवीन टेक्नॉलॉजी आल्या, ज्यामध्ये आपण बघतो फर्स्ट वाला ड्रोन जे, तर हे ड्रोन आपण आता अमेझॉन, सॉरी, डॉमिनोज आणि झोमॅटो हे डिलिव्हरी पोच करण्यासाठी याचा यूज करतात. जसं मेघालयमध्ये कोविड पिरियडमध्ये आहे तर याचा यूज केला गेला कोविड सेंटरला कोवॅक्सिन लस वगैरे त्या प्रोव्हाइड करण्यासाठी. त्यानंतर इकडे जे दिलेलं आहे तर हे ॲग्रीसाठी यूज केलं जातं. यामध्ये आपण एका जागेवर झाडाखाली बसून पूर्ण शेतीमध्ये फवारणी करू शकतो. याच्यात 5 लिटर पर्यंत कॅपॅसिटी कॅरी ऑन करू शकते. त्यानंतर जसं केंद्र सरकारने एक निर्णय घेतला की त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जसं तुम्ही कॉम्प्युटरचं, मोबाईलचं नॉलेज देताय मुलांना, तसं तुम्ही ड्रोन्सचे ते नॉलेज द्या. त्यामध्ये नवीन नवीन मुलांना हे करा, इन्क्रीज करा, म्हणजे त्यामध्ये ड्रोन पायलट जे आहेत तर ते जास्तीत जास्त होतील आपल्याकडे. त्यामध्ये जसं सांगायचं म्हटलं तर यामध्ये आपल्याकडे महाराष्ट्रात 4 कॉलेजेस केले गव्हर्नमेंटचे, त्यामध्ये 2 पुण्यामध्ये, एक मुंबईला आहे आणि एक बारामतीला आहे. टोटली एअरपोर्टवरती वगैरे जर गेला असाल तर एअरपोर्टमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी अवॉइड करायच्या काही सांगता येईल? म्हणजे आपण जर एअरपोर्टवरती चेकिंगसाठी आपल्याकडे बॅग्समध्ये जर त्या वस्तू जर सापडल्या तर आपल्याला जी फ्लाईट आहे ती आपली कॅन्सल केली जाते, आपल्याला रिजेक्ट केलं जातं, आपल्याला तिथनं परत रिटर्न पाठवलं जातं. तर कोणते घेऊन जाऊ शकतो आपण किती पण पैसेच नाही आणखी
बंदूक.
ज्वलनशील पदार्थ.
करेक्ट मॅडम, आणखी काय?
गोल्ड सांगितलं तुम्ही.
गोल्ड्स का?
हा.
पण गोल्ड्स पण न्यूज वगैरे कोणतंच घेऊन जाऊ शकत नाही. त्यामध्ये आणखीन एक महत्वाचं सांगायचं म्हणजे नारळ पण घेऊन जाऊ शकत नाही आपण. नारळ का
पाणी.
पाणी असतं.
नाही ना? नारळ जे आहे तर ब्लास्ट जर झाला किंवा प्लेन जर क्रॅश वगैरे जर झालं तर त्यांना आणखीन वाढू शकतं. नारळ जर आपण जसं घरी आपण होम वगैरे करतो तर त्यामध्ये जर टाकलं तर त्याचा आणखीन ब्लास्ट करतं, तर त्यामुळे ते आणखीन वाढू नये म्हणून ते हे केलं जातं, कॅन्सल केलं जातं.
हा. अच्छा.
एक नेशनल एअरपोर्टची
तुला विचारणार आहे ना, इथे एकच सोर्स सांगितलं त्याच्यात रडायला पाहिजे.
कोणते हे एअर होस्टेस ना
हे बघ, इकडे बघ.
हे असतील
हे बघ आहे.
हे बघ, सगळ्यात लांब धावपट्टी, शिपमधील लांब बांध.
नाही ना? नक्की ना? बघा. त्यानंतर इकडे जे तर एक एअरपोर्टचं मिनी स्ट्रक्चर बनवलेलं आहे, एअर इंडियाचंच आहे. तर इकडनं लँड करेल आणि तिकडनं टेक ओव्हर करेल.
अच्छा.
त्यामध्ये रेड लाईट जो ब्लिंक होतोय ते ETC tower म्हणजे ट्रॅफिक कंट्रोलिंगसाठी त्याचा यूज केला जातो. त्यानंतर त्याच्या शेजारी जी मेन बिल्डिंग आहे मोठी, तर ती
एअरपोर्ट.
तिथे आपली टोटली चेकअप वगैरे होतो. त्यानंतर आपल्याला त्या ब्रिजद्वारे आपण प्लेन मध्ये आतमध्ये एंट्री करू शकतो. त्यानंतर प्लेन्स जिथे पार्क केलेले तर त्यांना टोटली ॲप्रॉन एरिया म्हणतात. त्यानंतर इकडे ज्या रूममध्ये लाईट्स बघतोय आपण मेन बिल्डिंगच्या शेजारी, तर ती मेंटेनन्स रूम. त्यानंतर तिकडे लास्टला जे आहे तर तो फ्युअल एरिया टोटली.
त्यामध्ये आता हे बघितल्यानंतर जे एव्हिएशन सेक्टरमध्ये करिअर करायचं आहे 10वी 12वी नंतर, तर त्यांना करिअर कसं करायचं, पोस्ट कोणत्या कोणत्या असतात एअरपोर्टच्या ह्याच्यात. तर एअरपोर्टच्या ह्याच्यात एक थोड्याफार पोस्ट आपण यामध्ये मेन्शन केलेल्या 10वी नंतर 12वी नंतर आपण यामध्ये कसं एनरोल करू शकतो. त्यामध्ये प्लस म्हणजे हा बोला ना,
ओ, हे आहे air fighter plane. Indian Air Force, Indian Air Force, भारतीय.
पायलटचं जे आहे तर पायलटचे आपण ट्रेनिंगचे जे सेमिनार्स आहेत, म्हणजे पायलट जसं व्हायचंय, कुणाला पायलट व्हायचंय तर त्यासाठी आपण सेमिनार्स अरेंज करतो. जे गव्हर्नमेंट कॉलेजचे टीचर्स आहेत तर ते आपल्याकडे येतात, सेमिनार्स घेतात. एक 1 to 2 hours lecture seminar असतो. तर त्यामध्ये ते कव्हरअप केलं जातं की तुम्हाला 10th नंतर 12th नंतर एंट्रन्स एक्झाम कोणती द्यायची, त्यानंतर तुम्हाला फी स्ट्रक्चर किती असेल, त्यामध्ये लोन्स वगैरे हे टोटली आपल्याला फी स्ट्रक्चरपासून पूर्ण कॉलेजला ॲडमिशन होईपर्यंत कशी प्रोसेस असती, त्यानंतर पण पुढे कशी प्रोसेस असती हे टोटली त्या सेमिनारमध्ये कव्हरअप केलं जातं. त्यामध्ये आम्ही ते मंथली एक दिवस आपण सेमिनार्स ठेवतो. त्याचे जे अपडेट्स आहेत तर आपल्याला इंस्टाग्रामवरती aviation gallary Pune ह्या पेजवरती भेटून जातील. सांगायचं म्हटलं तर जे मिडलवाले जे रेडवाले सूर्यकिरणवाले तर ते कुठे यूज केले जातात, तर ते जसं बघितलं आपण 15 ऑगस्ट 26 जानेवारीला जे आपण स्काय शोज बघतो तर त्यामध्ये त्यांचा रोल असतो रेडवाले. त्यानंतर आपण सगळे प्लेन्स रशियाकडनं टेक ओव्हर करतो. त्यामध्ये जर बघितलं तर मॅडमच्या समोर जे HAL Tejas जे आहे तर ते आपण नाशिककडनं ना म्हणजे सॉरी रशियाकडनं आपल्याला सगळं मटेरियल येतं, फक्त आपलं असेंबल हे आपल्या इंडियामध्ये होतं, म्हणजे नाशिकमध्ये होतं. तर त्याची डिझायनिंग ही आपली मेड इन इंडिया आहे. बाकी जे प्लेन्समध्ये ती रॉड आहेत हे कशासाठी असतील, हे वालं त्यानंतर ते वालं
फ्युलिंग सर.
रिफ्युलिंगसाठी. जर फ्युअल जर संपलं तर त्या टायमावरती दुसऱ्या एअरक्राफ्टद्वारे त्याला फ्युअल पोच करण्याचं काम करतं. तर या रॉडला मॅग्नेटिक फोर्सद्वारे कनेक्ट होऊन त्याला आपलं फ्युअल पूर्ण प्रॉपरली सोडलं जातं. हे 3 ते 4 मिनिटाची प्रोसेस ही हवेतच होती. त्यानंतर सुप्री जे आहे 1 नंबरला जे आहे तर यामध्ये आपण एका टायमाला 4 प्रकारचे क्षेपणास्त्र, 4 प्रकारचे रॉकेट आणि 10 प्रकारचे बॉम्ब एका वेळेस कॅरी ऑन करू शकतो. आता त्यामध्ये जर सांगायचं म्हणलं तर ते एका मिनिटात राऊंड जे आहे तर ते 150 पेक्षा जास्त राऊंड फायर करतं एका मिनिटात, 150 पेक्षा जास्त.
कोणत्या पोस्ट आहे तर त्यांची कव्हरअप केलेलं इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये, तर त्यामध्ये एज लिमिट किती असते?
ते इंजिनचं. हे बघ, रॉकेट बघ काय आहे.
त्याचा एक फोटो काढ. न्यू गर्लचा एक फोटो काढ. हे आहे. हे आहे. त्याचं नाव आलं पाहिजे प्लेनचं फर्निचर.
तू उभं राहा ना.
नाही नाही.
त्यानंतर आपण जे इकडे एअरक्राफ्ट बघतोय टोटली, मध्ये आपण जे बघतोय एअरक्राफ्ट हे टोटली तर हे लांबपर्यंत इथपर्यंत त्यानंतर वरती जे, तर हे टोटली रिमोट कंट्रोलिंग आहे. याची व्हिडिओ आपल्याला स्क्रीनवरती दिसते. जसं आपल्याला हे टोटली रिमोट कंट्रोलिंगद्वारे आपण ऑपरेट करू शकतो टोटल एअरक्राफ्ट. हे फक्त एअर शोज वगैरे करण्यासाठी असतात, जेणेकरून स्काय शोज होतात आपल्या SP कॉलेजवरती, तर त्यासाठी हे यूज केले जातात. त्यानंतर इथे बॅक साईडला स्पेस आहे दिलेला. त्यानंतर जे लास्टला राहिलं तर ते पॅरामोटरिंग. हे पॅरामोटरिंग जे जेजुरीमध्ये आपल्याला राईड करायला भेटतं. 2018 पासून याचा स्टार्टअप झाला आहे. यामध्ये पॅरामोटरिंग, पॅराग्लायडिंग दोन टाईप असतात. पॅराग्लायडिंगला जे तर बॅक साईडला इंजिन असतं, पॅरामोटरिंगला जे तर इंजिन असतं आणि पॅराग्लायडिंगला इंजिन असतं. यामध्ये जसं सांगायचं म्हणलं तर डबल सिटिंग कॅपॅसिटी असते. त्यामध्ये आपण बघतो तर एक बॅक साईडला पायलट असतात, फ्रंट साईडला जॉय राईडसाठी असतात आणि त्यानंतर बॅक साईडला त्याला जसं आपण व्हिडिओवरती बघतोय तर ते फ्लाय करण्यासाठी 1000 फीट पर्यंत हाईटवरती जातं.
माझं नाव आर्यतेज आहे.
हां.
मी आज इथे एव्हिएशन गॅलरीला आलोय.
हां.
इथले सगळे बघायला. तर इथे ॲस्ट्रॉनॉट्स दिसत आहेत आणि रॉकेट्स दिसत आहेत. हे इंडियामधलेच रॉकेट्स GSLV आणि PSLV.
तुला आवडलं हे सगळं?
हो, आवडलं हे सगळं.
तुझ्या मित्रांना सांगणार तू यायला?
हो.
Thank you.